नमस्कार, आज या ठिकाणी बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे.
नमस्कार. हा,
तुमचं नाव काय आणि तुम्ही कुठून आलेला नेमकं ही शर्यत पाहण्यासाठी?
माझं नाव सुनील अप्पासाहेब पाटील, राहणार आजनसोंड. माढा तालुक्याचे भावी आमदार अभिजीत पाटील यांचा मी क्रिकेटचा मित्र आहे आणि ते आमच्या गावापासून 2 किलोमीटर अभिजीत आबा पाटील यांचं गाव आहे. आणि अभिजीत आबा पाटील ज्यावेळेस राजकारणात आले आणि अभिजीत पाटील राजकारणात आल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लावली. त्यावेळेस काही लोकांना असं वाटलं होतं की हे एक सामान्य कुटुंबातला मुलगा आहे, पण सामान्य कुटुंबातला मुलगा काय करू शकतो हे अभिजीत आबा पाटीलने विठ्ठल सहकारी साखर कारखाना जिंकल्यानंतर करून दाखवलेलं आहे. आणि सोलापूर जिल्ह्यात आतापर्यंतची जे ऊस दराची कोंडी होती ती काय माढा मतदारसंघाचे माझ्या म्हणजे आजी आमदार असतील, पंढरपूर तालुक्याचे काय आमदार, माझ्या आमदारचे पुतणे असतील, ही एकत्र बसून ही जिल्ह्याची ऊस दराची कोंडी फोडत होती. पण आताचा इतिहास असा आहे की अभिजीत पाटीलने सोलापूर जिल्ह्यात गेल्या वर्षीपासून पहिल्यांदा उच्चांक दर दिलाय, तो बी कारखाना अडचणीत असताना, आजारी कारखाना असताना उच्चांक दर दिलेला म्हणजे ते अभिजीत पाटील. आणि आता त्यांनी माढा मतदारसंघाच्या बाह्य आमदार म्हणून डिजिटल लावलं जातंय, ते डोळे दाखवून माढा मतदारसंघाचे ते बाह्य आमदार आहेत अभिजीत पाटील, कारण त्यांचं कर्तृत्व सांगतंय, त्यांनी काम केलेलं आहे आणि ती युवकांना संधी देणारं नेतृत्व आहे. आणि सोलापूर जिल्ह्यात पहिल्यांदाच अशी भव्य आणि दिव्य मोठी बैलगाडा शर्यत बैलगाडा शौकीनांसाठी त्यांनी पहिल्यांदा घेतलेली आहे.
विद्यमान आमदार बबनरावजी शिंदे यांनी तुमच्या भागामध्ये विकासाची कामं केलेत का नाही?
विकासाची कामं केले ते त्यांचं कर्तव्य आहे. कुठलाही आमदार झाला तर तो विकासाची कामं करू शकतो, त्यांना निधी देणंही त्यांचं कर्तव्य आहे. आणि आम्ही त्यांना 3 टर्म मतं दिलेले आहेत, त्यामुळे त्यांनी विकास कामं केली हे काही लय महत्वाचं नाही. ते शासनाचा निधी आहे, शासन आपल्याकडून वसूल करते. आता एक साधं उदाहरण सांगतो तुम्हाला, महिलांना लाडकी बहीण योजना चालू केली, महिना 1,500 रुपये. ज्यावेळेस लाडकी बहीण योजना चालू झाली त्याच्या अगोदर सुप्रीम तेलाची पिशवी होती 102 रुपयाला, आज सुप्रीम तेलाची पिशवी 125 रुपयाला आहे. म्हणजे 23 रुपये आपल्याकडूनच घेतले जातात, महिन्याला दिलं जातं 1,500. त्यामुळे विकास कामाचा विषय काय, हे आपलंच पैसे आपल्याला देते ती. पण खिशात काय नसताना किंवा राजकारणाचं काय अस्तित्व नसताना राजकारणात ताकद दाखवणं ह्याला नेतृत्व म्हणायचं. विकास कामं काय कोण बी करू शकते.
तुम्ही म्हटले की विकास कामं हे तुमच्या भागात झालेले आहेत, मग जर तुमच्या भागामध्ये विकास कामं जर झाले असतील तर येणाऱ्या काळामध्ये भावी आमदार म्हणून बबनरावजी शिंदे किंवा त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे हे पसंत असतील का नाही तुम्हाला?
हा हा नाही नाही पसंत नाहीत. आम्ही अभिजीत पाटील.
काय मागं कारण त्याच्या मागचं काय कारण आहे?
कारण काय आहे म्हणजे विकास पूर्ण झालेला नाही ना, अर्धवट राहिलेला आहे.
कारण विकास तर केलाय पण म्हणताय तुम्ही.
तुमच्या घराचं घर झालं आणि पायऱ्यात राहिलेत म्हणल्यावर हे योग्य आहे का?
गावातल्या अनेक असे वाडे वस्तीला बरेच रस्ते आहेत की खाली 2 किलोमीटर रस्ते झाले तर अलीकडे 1 किलोमीटर रस्ते झालेले नाही. आमच्या गावात एक त्यांच्या मामा या घराकडे जाणारा एक रस्ता आहे, त्या रस्त्याचं 1 किलोमीटरचं काम खाली 2 किलोमीटर झाले, मुख्यच राहिले. शालेय विद्यार्थ्यांना किती त्रास होतो हे काय माहिती आहे का? विकास झाला एक कागदावर झालाय, अस्तित्वात नाहीये ना, कागदावर विकास झालेला आहे.
अभिजीत आबा पाटील हे पंढरपूरचे आहेत, तुमचं गाव पंढरपूर तालुक्यात आहे, म्हणून तुम्ही अभिजीत पाटील यांचं समर्थन करताय का बबनदादा शिंदे यांनी काय विकास केलाय केला नाही म्हणून तुमचा त्यांना विरोध आहे?
हा,
नेमका कुठल्या कारणावरून दादांना विरोध आहे तुमचा?
विकास राहिलेला आहे आणि एकाच व्यक्तीचं ऐकून विकास करणं किंवा एकाच व्यक्तीला विचारून काम करणं ह्याच्या पण आमचा दादाला विरोध आहे. विकास हा झालेला नाहीये ना, अर्धवट राहिलेला विकास आहे, त्यामुळे आमचा विरोध आहे. आणि माढा मतदारसंघात आमचं गाव 15 वर्ष झालाय, आम्ही 3 टर्म त्यांना मतं दिलेतीच ना, देऊन बघितले. तसं तुम्ही एकदा अभिजीत पाटलाला देऊन बघा, विकास होतो का नाही.
बबनदादा यांनी 30 वर्ष झालं पाण्यावरती राजकारण केलंय. आता अभिजीत पाटील यांचं कार्यकर्ते आणि अभिजीत आबा पाटील कारखानदारीवरती राजकारण करू इच्छितात ते बोलत आहेत.
हा, बरोबर आहे ना. हा हा, ह्याच्या
या दोन्ही घटना ज्या आहेत याच्याकडे नेमकं कसं बघताय तुम्ही? की माढा विधानसभेमध्ये केवळ दोनच मुद्द्यावरती उमेदवार असतील किंवा विद्यमान आमदार असतील, पाणी आणि कारखानदारी, पाणी आणि कारखानदारी, हे दोनच मुद्द्यावरती राजकारण फक्त चालत राहणार आहे का?
हा हा बरोबर आहे की ह्या दोन मुद्द्यावरच राहणार ना. अभिजीत पाटीलनं एकट्या माणसानं सोलापूर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना प्रत्येक घरोघरात तुमचा 10 टन गेला असेल तुम्हाला 600 रुपये 6,000 मिळालेले आहेत. दादानी कामं विकास केले म्हणजे काय रस्तेच केलेले आहेत, कुणाच्या घरात गेलेले नाही. किंवा काय केलं, माझा 300 टन ऊस जातो धरून समजा, एक उदाहरण देतोय, माझा ऊस नाहीये, मी शेतकऱ्यासाठी समाजसेवा काम करणारा कार्यकर्ता आहे, पण दादानी ज्या अभिजीत पाटलांनी जी दर वाढीव दिला ह्याचा प्रत्येकाला लाभ मिळालेला आहे. विकास कामं ही थोड्या लोकांसाठी आहेत ना मर्यादित, त्यामुळे ऊसाच्या ह्याच्यावर राजकारण चालणार दरवाढीवर.
ऊस आणि पाणी, कारखानदारी याच्या व्यतिरिक्त महिलांचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे आहेत, युवकांचे आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत, कॉलेजचे प्रश्न आहेत.
हा, बरोबर आहे, आहेत की.
ह्या समस्या ज्या आहेत त्या पण समस्या आहेत, याच्यावरती कोणी काय बोलताना दिसत नाही.
हा, बरोबर आहे. अभिजीत पाटलाला संधी दिल्यानंतर आमदारकीची अभिजीत पाटील एक मोठे शालेय शिक्षण मोठे संस्था काढतील, त्यातून विद्यार्थ्यांना सुविधा मिळतील, असं बी होऊ शकते ना. त्यांच्या हातात अजून सत्ताच नाही, तरी पण ही एवढं मोठं त्यांनी साम्राज्य उभा केलंय.
हा झाला राजकारणाचा घटक. तुम्ही सुरुवातीला बोलले की मी आणि अभिजीत पाटील हे क्रिकेटचे जोडीदार आहेत,
हा, जवळचे जोडीदार आहेत, बरोबर आहे.
ह्यांना हे आज शर्यतीचं जर आयोजन केलेलं आहे, क्रिकेटची तशी फारशी आवड आहे का आपलं उगा आपलं एक खेळायचं म्हणून ते खेळत आहेत?
हा, नाही नाही नाही, त्यांना क्रिकेटची पहिल्यापासून आवड आहे आणि ही शर्यतीचं आयोजन जे केलंय ही सर्वांच्या आवडीचा प्रश्न आहे ना, ही काय थोडंच एकट्यासाठी केलंय. सर्व बैलगाडी शौकीनांचे हे शेतकऱ्याचाच प्रश्न आहे ना. बैलगाडी शौकीन आहेत ती शेतकरीच आहेत, कोणी उद्योगपतीवाला येऊन बैलगाडीचे बैल झोपू शकत नाही ना.